हाय राधिका, बाय राधिका. <laughs> चला, बाळ माझ्या पुढे गेलेला आहे, माझं बाळ पुढे गेले. Bye bye.
माझ्या आधीच रोडने कसा पळतोय बघा ना, थांबत नाही काय नाही. आम्ही चाललो आहोत शिरकुंबा प्यायला, आम्हाला शिरकुंबा प्यायला बोलवलं आहे आणि मला खूप आवडतं. बाळ पण पहिल्यांदाच चाललेलं आहे. हे बघा, आमच्या दारासमोरून हा रोड जातो अंबडला. सध्या रस्त्याने कोणीच नाही आहे. 3:30 वाजलेले आहेत, 4 वाजलेत आता. बघा कसा तुरु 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 धावतोय. हे बघा झाडं झुडपं. संघर्षाची शाळा. बाळ पडला पण आमचा.
पैसा पडला.
उठ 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 उठ, पैसे पडले नाहीत खाली.
नाही सापडले म्हणा. खिशात टाकले. तसंच करीत आहे, नुसता पळतोय. अरे तप.
पळतोय सारखं, तर काय ऐकत नाही काय नाही, सारखं पळतोय पळतोय.
पुरी आहेत घरी.
आता बघा परत पळायला आहे का, त्याला गडबड झाली की फिरायला जायचंय आज
घरी पुरी आहेत होय. हा, घरी आहेत म्हणा.
हे काय संघर्षाची शाळा आहे, संघर्षाच्या शाळेचा गेट. संघर्षाची शाळा पण जवळच आहे घरापाशी. आणि हे बघा, संघर्षाच्या शाळेच्या साईडनं पण घरं भरपूर आहेत. शाळेकडलं ग्राउंड, झाडं, लिंबाचं झाड, हे समोरचं आहे ते दुकान आहे. आता चलत जायलेली आहे आणि मोबाईल थोडासा हलतो, कारण का नीट व्यवस्थित धरून काढलेला नाही मी, कारण का लोक येतात जातात, मग मी असंच काढत होते. हा पळायला बघा दुकानात सोनपाकू खायची म्हणून, सोनपापडीला सोनपाकू म्हणतोय.
काय घर हाताला.
तर हे बघा समोरून आहे रोड, आता जवळच आलेला आहे. हे सगळे येड्याबाबळीचे झाडे आहेत तिथे आणि इथं समोर पण थोडेसे घरं आहेत, त्याच्या पुढे घरं नाहीत, एकच घर आहे समोर, त्याच्या पुढे डायरेक्ट रोड आहे. Ambad road, Tirthapuri road, Jalna road, हा एकच रोड आहे. तर आता आम्ही चाललो शिरकुंबा प्यायला. आता बघा आम्ही आलेले आहोत तिथं घरी. सगळे लोक पण जात आहेत. आज आम्हीच उशीर केलेला आहे. तर सगळेजण इकडंच बसलेले आहेत, सगळ्या लेडीज वगैरे हे सगळे आतमध्ये बसले. तर आम्ही ते शिरकुंबा पित आहोत. तर हे बघा शिरकुंबा छान मस्त, त्याच्यासोबत गोड गोड भजे, तिखट भजे. बाळाने पण पिला छान, पण खोबरं तोंडात लागलं म्हणून तोंडातून थुकलं. पिलो तर आम्ही. आता परत रस्त्याने परतीचा प्रवास आमचा निघाला आमच्या घराकडे. तर रस्त्याने पण जाताना पळत होता, सारखंच पळतोय पळतोय. त्याला रोडवर म्हटलं की खूपच मजा वाटते. तो मला म्हणतो घरी नको मम्मी, चल आपण पुढे जाऊ. म्हणलं न गं बाबा, चल आपलं घरी. लागला पळायला. <laughs> तर आमचे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात कमेंट करून नक्कीच सांगा आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका. भेटूया मग नंतरच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.